डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय, धम्मसाधना केंद्र, कामगारनगर, नारी रोड, नागपूर या संस्थेच्या वतीनं गेल्या 23 मे पासून उद्या 26 मे पर्यंत बुद्ध जयंतीच्या निमित्तानं एक महोत्सव आम्ही साजरा करत आहोत. आणि 23 तारखेला उत्तम प्रतिसाद इथल्या गावकऱ्यांनी दिला. कॅन्डल मार्च, महापरित्राण पाठ हे कार्यक्रम त्या दिवशी आयोजित करण्यात आले. काल त्या विहाराला ज्या मान्यवरांनी देणग्या दिल्या आणि ज्यांनी विविध स्पर्धामध्ये भाग घेऊन प्रथम क्रमांक वगैरे मिळवला, अशा सगळ्या मान्यवरांचा सत्कार त्या ठिकाणी आम्ही आयोजित केला होता आणि त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम इथे सादर करण्यात आला. इथल्या महिलांनी सुद्धा त्या सांस्कृतिक कार्यक्रमात अतिशय उत्कृष्टपणे आपल्या कला सादर केल्यात. आज हा इथे सुगम संगीताचा दीप चहांदे यांच्या ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम, बुद्ध भीम गीताचा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे. आणि उद्या ह्या परिसरातील म्हणजे कामगार नगर, सुवर्णनगर, कपिल नगर आणि दीपक नगर या सगळ्या परिसरातून इथे भोजनदानाचा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो आहोत. एकूणच या संस्थेच्या वतीनं मागासवर्गीय समाजातील विद्यार्थ्यांच्या आणि कलावंतांच्या उत्कर्षासाठी आम्ही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्याचं आमच्या मनात आहे. इथे आम्ही जुडो कराटेचे वर्ग सुरू केलेले आहेत. त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांच्या कोचिंगचे सुद्धा वर्ग सुरू केलेले आहेत. त्याचप्रमाणे व्यक्तित्व विकासाच्याही दृष्टीनं आम्ही इथे योजना सुरू केलेल्या आहेत. इथे विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी वेगवेगळ्या सुविधा आम्ही इथे दिलेल्या आहेत आणि वाचनालय अतिशय समृद्ध असं वाचनालय आम्ही इथे उभं करतो आहोत. बाबासाहेब आंबेडकर, भगवान बुद्ध आणि ज्याला आपण कम्पॅरेटिव्ह रिलिजन्स म्हणतो किंवा ज्याला आपण वेगवेगळ्या प्रकारच्या तत्वज्ञानाचा तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी ज्या ग्रंथांची आवश्यकता असते ते ग्रंथ सुद्धा आम्ही इथे उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर, भारतीय समाज आणि लोकशाही ह्याच्या महत्वासाठी ज्या काही अभ्यासाची गरज असेल ती सगळी साधनं आमच्या विहारामध्ये आम्ही उपलब्ध करून देत आहोत. त्यामुळे या परिसरातल्या ज्या लोकांना आजपर्यंत अशा सुविधा उपलब्ध नव्हत्या त्या सगळ्या विद्यार्थ्यांना, अभ्यासकांना या सुविधा उपलब्ध होतील.
त्याच्यात अजून विशेष सांगायचं म्हणजे या परिसरातले जे कवी, लेखक, कलावंत, चित्रकार वगैरे जे आहेत त्यांच्याही स्पर्धा आणि त्यांचे कार्यक्रम आयोजित करण्याचा आमचा मनोदय आहे आणि त्या दृष्टीनं आमची पाऊल इथे सुरू आहे. एकूणच या सगळ्या परिसरातील सगळ्या उपासक उपासकांचा, अभ्यासकांचा आम्हाला अतिशय चांगलं सहकार्य मिळत असतं आणि आम्हाला खात्री आहे की काही परिसरातले जे मान्यवर लोक आहेत ते त्यांना तंत्रज्ञानाला आम्हाला मदत करतील. नागपुरातील काही प्रतिष्ठित मंडळी आहे ती सुद्धा त्या विहाराकडे आकर्षित झालेली आहेत आणि त्यांच्याही काही योजना आहेत, त्या योजना सुद्धा आम्ही कार्यान्वित करण्याचा तिथे प्रयत्न करतो आहोत. या सगळ्या लोकांच्या सहकार्याबद्दल आणि या सगळ्या उत्तर नागपुरातल्या मागासवर्गीय जनतेच्या एकूण उत्कर्षासाठी आम्ही कार्यरत आहोत. त्या ठिकाणी जे आम्हाला सहकार्य देतात, इथे अनेक प्रकारच्या योजनामध्ये जे सहभाग नोंदवतात त्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि बुद्ध जयंतीच्या शुभेच्छा अर्पण करतो.